All is well, all is well, all is well. चाचू, ये दिल ना बड़ा डरपोक होता है, इसे बेवकूफ बना के रखना पड़ता है. हा डायलॉग आपण डिसेंबर 2009मध्ये प्रसिद्ध झालेल्या थ्री इडियट्स मूवीमध्ये पाहिला होता. थ्री इडियट्स मूवीमध्ये रँचो नावाचा कॅरेक्टर हे सोनम वांगचुक यांना प्रेरित होऊन घेण्यात आलेलं होतं. आता हे सोनम वांगचुक होते कोण? सोनम वांगचुक यांचा जन्म 1 सप्टेंबर 1965ला लडाखमध्ये झालेला होता. त्यांच्या गावात शिक्षणाची सुविधा नसल्यामुळे त्यांचं प्राथमिक शिक्षण 9 वर्षापर्यंत हे त्यांच्या आईने पूर्ण केलं. त्यांची आईच ही त्यांचा प्राथमिक गुरु होती. NIT Srinagar येथून 1987ला त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. लडाखच्या शैक्षणिक आणि सांस्कृतिक चळवळीचे संस्थापक म्हणून सोनम वांगचुक यांची ओळख आहे. सोनम वांगचुक यांनी सैन्यातही शौर्यपूर्ण काम केलेलं आहे. सोनम वांगचुक हे सैन्यात कर्नल पदावर कार्यरत होते. कारगिल युद्धाच्या वेळेस ते मेजर या रँकिंगमध्ये असताना त्यांनी शौर्यपूर्ण लढा दिला आणि या शौर्यपूर्ण लढ्यासाठी त्यांना mahavir chakra हे प्रदान करण्यात आलेले आहे. भारतीय सैन्यासाठी त्यांनी सोलार हिटेड टेंट सुद्धा बनवले आहेत. सोलार हिटेड टेंटमध्ये जेव्हा अतिबर्फवृष्टी होते तेव्हा दिवसा सौर ऊर्जेवर पूर्ण ऊर्जा साठवून हे टेंट रात्री हीट निर्माण करतात. सध्या लडाखच्या लेहमध्ये झालेल्या हिंसाचारामुळे 26 सप्टेंबर 2025ला राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत त्यांना अटक करण्यात आलेली आहे. लेहला अटक केल्यानंतर त्यांना जोधपूरच्या सेंट्रल जेलमध्ये पाठवण्यात आलेलं आहे.